हा हे बघ. नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या ब्लॉगमध्ये. जय शिवराय, जय गणेश. कारण आपला आता साखरचौथीचा गणपती बसणार आहे. आता बुधवारी बसेल दहा सप्टेंबरला आणि अकरा सप्टेंबरला विसर्जन असतं. ते दहा दिवसाच्या आनंद झाल्यावर विसर्जन असते. तुम्हाला ते पुढचं आलं आहे मंडपचे काम, लाईटीचं काम चालू आहे. हे बघा लाईटचं काम. इथे बसतो आपला गणपती. इथं गणपती बसेल. मंडपाला येईल आता रात्री किंवा उद्या, परवा गणपती आहे.
गणपतीची तयारी करताना आपण हे बघा कार्यकर्ते मंडळाचे. हा बघा कार्यकर्ता कुठं वाचलाय. स्टेज घेऊन चाललोय आपण स्टेज. आणि रात्री वाजलेत बारा, बारा वाजता हे स्टेज घेऊन चाललोय आपण. आणि इकडं दोन कार्यकर्ते इथे, ड्रायव्हर आणि हा बघा क्लीनर.
आवड्या काय ते. आता दुसरा दिवस आहे हा. काल ते मंडपाचं दाखवलं, आज लाइटिंगचं दाखवतो तुम्हाला काय आहे ते. लाईट मस्त वाटते ना?
मस्त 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 मस्त.
हा रे लाईट कशी वाटते?
केस वाटतं.
मांडवाचा टाइम, मांडव होईल ना? ब्लॉगर आलेले आहेत आमचे. का बाकी कसं आहेस बाकी?
आहेत हा काय मी आज आहे मजेत बा बोलतो.
आहे चितेश भाऊ आलेले आहेत आपले. हा
ब्लॉग चालूच ठेवलं.
ब्लॉग चालू आहे कालपासून. येड्या
झालंय झालंय.
आहेस कुठं काय?
गणपती आणायला चाललो आम्ही. पाट बीट घेतलाय, केबल.
नमस्कार.
चितेश ब्लॉग. हा बघ ओम बबलू दिसत नाहीस.
काळे दिसते आम्ही नाही, बरोबर दिसते.
आहे आपलं क्लिअरिटी आहे तशी. थांब ते नंतर गोरा करू आपण. चप्पल बघ, चप्पल पडेल नाही तर चितेश.
मग भाई चपला गेलेलं
काय काय ते
इकडे बाबा, मला काय टेन्शन.
बबलू चपला बघू, लक्ष दे चितेशच्या. झालोय तुम्ही गणपती पाहू शकता.
उभा काढू, आडवा काढू.
तुम्ही पाठी घ्या ना. तो काढणार नाही, तो काढू नको. अरे जरा सांगते, बादली लागले पाठ.
मोरया मोरया. नाही नाही, बरोबर आहे. नाही नको. ओ ठेवा ठेवा, फिरा फिरा आणि ठेवा, फिरा आणि ठेवा. आणि ठेवा सांग, ठेवा सांग. हे वरती चढा, खाली डावा, खाली डावा. मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गाडी चढवलाय हे बघा इकडे. आता आम्ही चाललो तिकडे, आता तिथनं वाजवत नेऊ आम्ही. थांब जरा, आता बसलोय. हे मी आणले सोलर लाईट. गणपती टेम्पोत आहोत.
तुम्ही लाईव्ह वेट लावा काहीतरी गाडीची, काय दिसत नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बुरुडालीच्या राजाचा ही शान कोणाची? आता आलो आपण इथनं, आता वाजवत जायचं आपल्याला. इथं गुरुवारचा बाजार भरतो इथे, तिथनं वाजवत जायचं आपल्याला.
टाकले म्हणतात इथनं उचलून न्यायचं आहे स्टेजवर. इकडे बघ, हो बघा कसं काय.
काय नाही लागायची. हे बघ, इथेच बघ. ते जे आहे ना, ते गोल आहेत ना, त्यात फक्त तो ते आहे.
अहो हात बघ. ए हात बघा रे.
गणपती बाप्पा बोला, बोला रे. ए, उचल, उचल. गणपती बाप्पा.
आता शोभतो.
ए, ए, खाली खाली घे.
लाद्या घेतलेत पॅकिंगला पोरांनी.
कोबा टाकलाय.
बॅनर झालेत, बॅनर लावून. हा बघा गोन मॅन, हा गोन मॅन हो.
सिमेंट
बॅटरी हो, बॅटरी मॅन हातात बॅटरी.
अरे बॅनर लावायचे, बॅनर लावते सगळे.
टॅपलर आहे का?
इथे पण झालेले आहेत गेट, या साईडला गेट आहे. चितेश भाऊ फुल कष्टकारी कार्यकर्ता आहेत आमच्या इथं, चितेश पाटील.
हे पाठीचा पाठीचा आहे का नाही?
राईट इथं.
पाठी एकाने थांबा रे.
एक नंबर, एक नंबर.
पाठी कोण आहे? पाठी कोण आहे? उभा आहे ना, उभा कोण आहे?
हे असं बोलू नका, मी बोलतो ऐका. मी आवाज आवाज दिला का तुम्ही पटकन हे करा. गणपती बाप्पा
मोरया.
कसं आहे? ह्याला बोलतो. बघा हे साईड थोडं असं फिरव, असं फिरव.
बोलल्यावर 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 गणपती बाप्पा. बस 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 थांब. असू दे, आता बरोबर आहे.
अरे इथं असू दे, वर नजर.
सगळा बनवला आहे, तर ट्राय करायचं आपल्याला. तर उद्या विसर्जनला पाहिजे. आता बघू, इथं ट्राय करून बघतो आम्ही. झाला ओके तर बराच होईल आपला. हो, उद्यासाठी दाखवतो तुम्हाला. बोला. हा हे बघ, लाजवाब होते ते. सकाळचं उजेडच दिसल. सक्सेसफुल झालेला आहे आमचा.
नाही ना, मग जाऊ दे.
पाच, सहा,
पन्नालाला दिसते वाटते.
सात. आणि इथं जवळ करा सगळे, लांब करा. आठ, नऊ आणि दहा. दहा लोक एक एक एरिया. थर्टी वन, एकतीस नंबर बनत आहे. एकतीस नंबर, लवकर लवकर या पुढे. एकतीस नंबर. चला, जरा साईडला फिरा, खाली या. हा, आता दुसरा मुलगा आहे, दुसऱ्या मुलाला बोलवा. बोलवा माझ्याला. कोण आहे?
हे पण ते फोडायचं नाही. हॅलो, काय संडास ढवळा प्लॅस्टिकचा.
जर कोणाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. ह्याचा पुढचा भाग ये येईल लवकरच. चला बाय, भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये.